आणि आजच्या मतदानासाठी अनेक नेते, दिग्गज मंडळी देखील मतदानासाठी हजेरी लावत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपल्या नागपुरातील मतदारसंघामध्ये सपत्नीक मतदानाचा हक्क बजावलाय.
मध्ये 10 महानगरपालिका आणि 10 जिल्हा परिषदेच्या निवडणुका चालल्या आहेत. आत्ताच मी आणि माझ्या परिवाराने या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि माझी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला ज्या ज्या ठिकाणी मतदान चाललं आहे त्यांना विनंती आहे, मतदान हा आपला अधिकार आहे, ते आपलं कर्तव्य देखील आहे आणि मतदानाच्या माध्यमातून आपलं मत आपण लोकशाहीत अभिव्यक्त करत असतो, त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी मतदान करावं अशा प्रकारची मी सगळ्यांना विनंती करतो. आणि या निवडणुकांमध्ये मला आशा आहे की जे कार्य आम्ही केलं आहे त्याच्यावर लोक विश्वास दाखवतील.
तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या पत्नीसोबत अमृता फडणवीस यांच्यासोबत नागपूरमधल्या आपल्या मतदारसंघामध्ये मतदान केंद्रामध्ये हजेरी लावली आणि तिथे मतदान केलं. आणि त्यानंतर नागरिकांना देखील आवाहन केलेलं आहे की त्यांनी देखील मतदानाचा हक्क नक्की बजावावा.